चाळीसगाव तालुक्यात रात्रभर पावसाची धुवाधार बॅटिंग सुरू आहे. या बॅटिंगमुळे पावसाने सरासरा सरासरी ओलांडली आहे, तर अतिवृष्टीची नोंद देखील चाळीसगाव तालुक्यात झाली आहे. चाळीसगाव तालुक शहरामध्ये अनेक कॉम्प्लेक्स आहेत. त्यात बजाज कॉम्प्लेक्स आहे, गायत्री कॉम्प्लेक्स आहे, अष्टभुजा कॉम्प्लेक्स आहे आणि नवीन तयार झालेलं एक कॉम्प्लेक्स आहे. या चारही कॉम्प्लेक्समध्ये मोठ्या प्रमाणावर आपण पाहत आहात अशा स्वरूपाचं पाणी दिसत आहे. या कॉम्प्लेक्स मंजुरी मंजुरी करण्यासाठी टाउन प्लॅनिंगकडे पाठवली जाते, नगररचना विभागाकडून मंजुरी मिळते, नगरपालिकेकडून मंजू- मंजुरी मिळते. संबंधित विभागाच्या इंजिनियरांनी हे सांडपाणी, हे ड्रेनेज काढण्यासाठी काय व्यवस्था केली आहे याचा विचार मात्र केला जात नाही. तसं पाहता मंजुरी देताना ड्रेनेजची व्यवस्था काय केली आहे याची खबरदारी पालिकेने घेणं गरजेचे आहे. मात्र तसं होताना दिसत नाही. पालिकेचे इंजिनियर आणि व्यावसायिक यांची हात मिळवणी झाल्याने हा सर्व प्रकार घडतो आहे आणि व्यावसायिक नागवला जातोय. लाखो रुपये देऊन व्यावसायिक गाळे खरेदी करतात आणि असे पैसे पाण्यात घालतात, याचा जाब कोणी विचारायला तयार नाही आणि व्यावसायिक देखील पैसे अडकल्यामुळे गप्पगार आहे. कुणीही या विरोधात आवाक्षर काढ- काढण्यास तयार नाही. तेरी भी चूप मेरी भी चूप, नुकसान झालं तरी सहन करण्याची सहनशीलता चाळीसगाव तालुक्यातील व्यावसायिकांमध्ये असल्याने हा प्रताप होत आहे.